हॅलो एव्हरीवन, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे, गणेशोत्सव चालू आहे सगळीकडे, गणपती बसलेले आहेत. तर मी पहिल्या दिवशी गेलो होतो गणपतीच्या आगमनाच्या दिवशी गणपती बघायला. तर मी आज पण गणपती बघायला चाललो आहे कोल्हापूरचे. तर मी आज भरपूर बरेच गणपती बघणार आहे, तुम्हालाही दाखवणार आहे माझ्यासोबत. तर चला तर मग आता जाऊया गणपती बघायला. तर मित्रांनो, मी आता दसरा चौक येथे आलो आहे गणपती बघण्यासाठी. मित्रांनो, मी लक्ष्मीपुरी इथं आलो, इथं गणपतीचं मंदिर आहे. तर मी आता इथं दर्शन घेतलं.
गुणगान तुझे.
मित्रांनो, मी बिंदू चौक इथे आता
चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे, नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
सध्या बुधवार पेठमध्ये इकडे पण बरेच गणपती आहेत.